शेतीमध्ये मातीचा दर्जा वाढवून पोषण घटकांची गळती थांबवण्यासाठी आणि पोषक घटकांच्या शोषण प्रक्रियेला मर्यादित करण्यासाठी फर्टिलायझर ॲक्टिव्हेटर टेक्नॉलॉजी शोधण्यात आली आहे. या टेक्नॉलॉजीचा वापर करणाऱ्या शेतकऱ्यांच्या लागवडीचा खर्च कमी होऊन त्यांचं उत्पादन वाढतं. या टेक्नॉलॉजीबाबत सविस्तर माहिती देणाऱ्या युज इट ऑर लॉस इट या पुस्तकाचं लोकार्पण आज Kolhapur आत करण्यात आलं. आंतरराष्ट्रीय ख्यातीचे वैज्ञानिक डॉक्टर हनुमंत भोसले यांनी हे पुस्तक लिहिलंय. वैज्ञानिक डॉक्टर हनुमंत सदाशिव भोसले यांनी लिहिलेल्या युज इट ऑर लॉस इट या पुस्तकाचा लोकार्पण सोहळा आज Kolhapur आतील पॅव्हेलियन हॉटेलमध्ये पार पडला. बेळगाव जिल्ह्यातील राज्यसभेचे खासदार इरन्ना कद्दी, निपाणीच्या हलसिद्धनाथ साखर कारखान्याचे संचालक जयकुमार खोत, जिल्हा कृषी तांत्रिक अधिकारी प्रसाद साळुंखे यांच्या उपस्थितीत पुस्तकाचं लोकार्पण करण्यात आलं. यावेळी अमित नलवडे यांनी पुस्तकातील मजकुराबाबत सविस्तर माहिती दिली. या पुस्तकातील एक प्रमुख संकल्पना म्हणजे 45 दिवसांची भुकेची खिडकी, जी पिकांच्या भुकेच्या अवस्थेचं वर्णन करते. ही अवस्था 45 दिवसांपर्यंत सुरू राहते. या काळात पोषण घटकांच्या कमतरतेमुळं पिकं अधिक कार्यक्षमतेनं पोषण घेतात. त्यावर फर्टिलायझर ॲक्टिव्हेटर टेक्नॉलॉजीचा वापर करून पिकांचं पोषण प्रभावीपणे वाढवलं जातं. हे पुस्तक माती विज्ञान आणि ॲग्रोनॉमीच्या जटिल संकल्पना सोप्या पद्धतीनं समजावून सांगतं. या पुस्तकाचा वापर करून शेतकरी शास्त्रशुद्ध पद्धतीनं शेती करत पिकांच्या उत्पादनाची गुणवत्ता वाढवू शकतील, असं नलवडे यांनी स्पष्ट केलं. विविध मान्यवरांनी पुस्तकातील माहितीबाबत विवेचन केलं. हे देशातील पहिलं तंत्रज्ञान असल्याचा दावाही नलवडे यांनी केला. कृषी क्षेत्रात सुधारणा करण्यासाठी हे पुस्तक उपयुक्त ठरेल, असं मत खासदार कद्दी यांनी व्यक्त केलं. यावेळी कृषी क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते.